राज्यातील नवनिर्वाचित ४८ खासदारांपैकी २६ खासदार हे मराठा समाजाचे तर ९ ओबीसी आहेत. अनुसूचित जातींचे ६ खासदार निवडून आले. अनुसूचित जातींचे ६ तर अनुसूचित जमातींचे ४ खासदार आहेत. वर्षा गायकवाड या अनुसूचित जातीच्या असल्या तरी त्या खुल्या मतदारसंघातून विजयी झालेल्या एकमेव खासदार ठरल्या. राज्यात नेहमीच मराठा समाजाच्या खासदारांची संख्या अधिक राहिली आहे. यावेळी तेच चित्र दिसून येतं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीत कळीचा ठरला होता. मराठा समाजाच्या विजयी खासदारांमध्ये महाविकास आघाडीतर्फे २६ पैकी १४ जण निवडून आले. त्यांची टक्केवारी ५४ इतकी आहे आणि त्यात एक अपक्षसुद्धा आहे. महायुतीतर्फे ११ मराठा उमेदवार जिंकले. त्यांची टक्केवारी २३%. ओबीसी समाजाच्या खासदारांची एकूण टक्केवारी १९ इतकी आहे. त्यातील ३ महायुतीचे आहेत तर ६ जण महाविकास आघाडीचे आहेत. ३ खासदार खुल्या प्रवर्गातील आहेत. त्यांची टक्केवारी केवळ ६ इतकी आहे. आता सर्वप्रथम जाणून घेऊयात अनुसूचित जमातींच्या खासदारांची नावं. त्यामध्ये सर्वप्रथम नाव आहे Bhaskar Bhagare, doctor Hemant Savra, doctor Namdev Kirsan, Gowal Padvi. अनुसूचित जातींच्या खासदारांमध्ये बळवंत वानखेडे, भाऊसाहेब वाकचौरे, प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, श्यामकुमार बर्वे, डॉक्टर शिवाजी काळगे. सोबतच ओबीसी खासदारांमध्ये रक्षा खडसे, प्रतिभा धानोरकर, सुनील तटकरे, रवींद्र वायकर, डॉक्टर अमोल कोल्हे, डॉक्टर प्रशांत पडोळे, अमर काळे, संजय दीना पाटील, सुरेश म्हात्रे तर खुल्या प्रवर्गात नितीन गडकरी, पियुष गोयल आणि अनिल देसाईंचा समावेश आहे. आता जाणून घेऊयात मराठा समाजांच्या खासदारांविषयी. त्यामध्ये सर्वप्रथम नाव आहे स्मिता वाघ, शाहू छत्रपती, डॉक्टर शोभा बच्छाव, नारायण राणे, श्रीकांत शिंदे, उदयनराजे भोसले, नरेश म्हस्के, विशाल पाटील, सुप्रिया सुळे, मुरलीधर मोहोळ, श्रीरंग बारणे, धैर्यशील मोहिते, धैर्यशील माने, संजय देशमुख, अरविंद सावंत, प्रतापराव जाधव, राजाभाऊ वाजे, निलेश लंके, ओमप्रकाश राजे निंबाळकर, डॉक्टर कल्याण काळे, संदीप भुमरे, वसंत चव्हाण, नागेश आष्टीकर, संजय जाधव, बजरंग सोनवणे आणि अनुप धोत्रे.